नमस्कार मंडळी, उन्हाळा स्पेशल रोजच्या थाळीमधील आजचा मेनू. खाल्ल्यानंतर कधीच चव न विसरणारी गावरान पद्धतीची चमचमीत झणझणीत चरचरीत हिरवी गवार वाफेवरती, गरमागरम मस्त अशी खुसखुशीत तांदळाची भाकरी,
कोल्हापूर पद्धतीची वरणा वांग्याची आमटी
आणि उन्हाळा स्पेशल गरमागरम भाकरीसोबत मस्त अशी ओल्या लसणाची तोंडी लावण्यासाठी चटणी
आणि त्याचबरोबर बिटाची चटकदार कोशिंबीर.
उन्हाळ्यामध्ये पाणी पिऊन पिऊनच पोट भरलेलं असतं आणि अशा वेळेला जेवणही जात नाही.
ताटामध्ये असे पदार्थ असले तर का बरं जेवण जाणार नाही.
तर मग मी तुम्हाला तोंडी लावण्यासाठी ओल्या लसणाची चटणी कशी केली ती दाखवणार आहे.
एक वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान असे खरपूस बिडाच्या तव्यावरच मी भाजून घेतलेले आहेत.
शेंगदाणे पूर्णपणे भाजून झाल्यानंतर इथे भरपूर असा लसूण टाकलेला आहे मी. हा आत्ताच्या सीझनमधला ओला लसूण आहे.
शेंगदाण्यापेक्षाही लसूण भरपूर घ्यायचा. शेंगदाणे तर भाजलेले आहेत, लसूणही थोडासा त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे.
लसणाला हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. लसूण चटणी छान अशी खमंग होण्यासाठी 2 चमचे इथे जिरे टाकायचे आहे. लसूण चटणीमध्ये थोडेसे जिरे असे भाजून टाकले की खमंग वास येतो आणि चवही छान लागते.
तुम्ही कशी लसूण चटणी बनवता ते नक्की मला सांगा आणि या पद्धतीनेही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. मस्त अशी कुरकुरीत शेंगदाणे झाले आहेत, लसूणही भाजून झालेला आहे, जिरे फ्राय झाले आहेत. तर आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सगळं. हे थंड झाल्यावरच आपल्याला ह्याची चटणी बनवून घ्यायची आहे. थंड झाल्यावरच आपल्याला चटणी बनवायची आहे. जर अशीच गरम गरम बनवली पूर्ण चटणी ओलसर होईल, चटणीची पूर्णपणे चवच बदलून जाईल. त्यामुळे हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला थोडा वेळ.
शेंगदाणे लसूण थंड होईपर्यंत आपल्याला भाजी करून घ्यायची आहे.
मस्त अशी गावरान पद्धतीने हिरवी गवार करायची आहे. त्यासाठी बिडाच्या तव्यावरच मी गवार आता भाजून घेणार आहे. गवार आपल्याला डाग पडेपर्यंत छान अशी भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर गवार केला तर गवारीची चव मस्त लागते भाजीमध्ये. म्हणजेच आपल्याला गवार छान अशी भाजून घ्यायची आहे डाग पडेपर्यंत. गवार आपली भाजून झालेली आहे. आता हिरवी गवार करायची आहे म्हटल्यावर आपल्याला चटणी घालून चालणार नाही, त्यासाठी आपल्याला ठेचा घालायचा आहे. ठेचा करण्यासाठी मी ते 4 मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या. मिरची लसूण आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता. गवार आपली छान अशी भाजून झाली आहे. एका प्लेटमध्ये सगळी गवार मी काढून घेतली आणि ह्याच बिडाच्या तव्यावर आपल्याला आता भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे. गवारीची भाजी आपल्याला वाफेवरच करायची आहे, त्यासाठी इथे 3 पळी तेल घेतलेलं आहे मी. 1 चमचा इतपत जिरं टाकलं. जिरं छान फुलवून घेतल्यानंतर मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरलेला त्यामध्ये टाकला आणि छान असा परतून घेतला. कांदा छान असा आपला परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी केलेली पेस्ट अशी आपण मिरची आणि लसूण खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे तो ठेचा यामध्ये घालायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही वाफेवरची ठेचा घालून गवार एकदा करून बघा, खूप छान लागते भाकरीसोबत. लसूण आणि मिरची छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक भाजीची एक स्वतःची चव असते. ती वाफेवरच अशी कमी मसाल्यांमध्ये आपण ती जर केली तर ती आपल्याला चाखायला भेटते आणि ढीगभर मसाले घालून आपण त्याची पूर्ण चव बदलून टाकतो तेव्हा ती भाजी चवीला अजिबात लागत नाही. पण कधी तर अशी कमी मसाल्यांमध्ये म्हणजे बेसिक मसाल्यांमध्ये तुम्ही भाज्या करून बघा, खूप छान चवीला लागतात. प्रत्येक भाजीची चव आपल्याला कळते. मिरची लसूण छान असं फ्राय झाल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो मी इथे टाकलेला आहे, तोही छान परतून घेतला तेल सुटेपर्यंत.
आणि यामध्ये आता 1 चमचा मीठ टाकणार आहे मी. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो विरघळण्यास मदत होते आणि आपल्याला 1 मिनिटभर छान असं हे सगळं परतून घ्यायचं आहे. पूर्वी बिडाच्याच तव्यावर अशा भाज्या केल्या जायच्या. उगाच म्हटले गेले काय गावरान पद्धत, मराठमोळी पारंपरिक पद्धत. अशाच पद्धतीने केलेल्या भाज्या खूप छान लागतात. पूर्वी अशाच भाज्या केल्या जायच्या आणि त्याचा स्वाद घेतला जायचा. आता आपण भाज्या चांगल्या होण्यासाठी ढीगभर मसाले घालतो आणि भाज्यांची चवच विसरून जातो. त्या भाज्यांमध्ये पूर्णपणे मसाल्यांचाच स्वाद आणि प्रत्येक भाजीची जी खरी चव आहे तीच आपण मिस करतो. टोमॅटो, कांदा, मिरची छान अशी तेल सुटेपर्यंत भाजून झालेले आहे. त्यामध्ये आपल्याला आता ही सगळी गवार टाकायची आहे. गवार ही तेला मिठामध्ये छान अशी परतून घ्यायची 1 मिनिटभर. गवार आपल्याला वाफेवर करायची आहे, त्यामुळे पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही यामध्ये. तर मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला मस्तपैकी 1 मिनिटभर गवार छान अशी शिजवून घ्यायची आहे. ताट ठेवलेलं आहे आणि ताटामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. आता 1 मिनिटभर असंच आपल्याला राहून द्यायचं नाही. गवार आपली छान शिजते. तोपर्यंत आपण इथे लसूण चटणी करून घेऊया. मग अशी भाजलेले लसूण आणि शेंगदाणे छान असे थंड झाले आहेत. हे लसूण आणि शेंगदाणे सगळे मी मिक्सरच्या जारमध्ये घेतले. त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कोल्हापुरी चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला आहे हा 1 मोठा चमचा घातलेला आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त बारीकही करायचं नाही, मध्यम असं ठेवायचं आहे. अशा पद्धतीने लसूण चटणी खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. 1 मिनिटानंतर भाजीवरचं ठेवलेलं ताट आपल्याला काढायचं आहे. ताटावर पाणी ठेवून अशी जर भाजी शिजवून घेतला तर जास्त वेळ नाही लागत भाजी शिजायला. एका मिनिटातच गवार आपली छान शिजली आहे, जास्त वेळ नाही लागले. यामध्ये पाण्याचा एकही थेंब न घालता गवार छान आपली शिजवून घेतली आहे वाफेवरच. गवार छान शिजून गवारीला तेल सुटू लागलं आहे. त्याच वेळेला आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. 1 मिनिट, तुम्हाला मी गवार दाखवतच आहे कशी शिजली ती, बघू शकता. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसेल घातलात तर काही हरकत नाही. अशीच ही गवार खूप छान लागते. पण एकदा या पद्धतीने गवारीची भाजी शेंगदाण्याचा कूट घालून बघू शकता तुम्ही कशी लागते ती. जर भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे तुम्हाला आवडत नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, अशीही खूप छान लागते भाजी. पण मी सांगते म्हणून एकदा शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. भाजी छान परतून घेतली आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आपल्याला भरपूर इथे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. भाजी आपली तयार आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूपच छान लागते. गरमागरम भातासोबत, डाळ भातासोबत तुम्ही तोंडी लावायला म्हणूनही खाऊ शकता. बघू शकता खूप छान झाली आहे भाजी. भाजी झाली आहे, चटणी झाली आहे. चटणी मी तुम्हाला दाखवत आहे कशी मस्त झाली आहे, किती छान दिसत आहे. बघू शकता किती छान सुगंध सुटला आहे घरभर या चटणीचा. लसूण खाणं शरीरासाठी फायदेशीर आहे आणि लसूण असंच खाऊ शकत नाही, पण या पद्धतीने चटणी केली तर लसूण बरोबर पोटात जातो. तोंडी लावायला भाकरीसोबत तर एक नंबर लागते चटणी. या पद्धतीने नक्कीच करा तुम्हीही. आज मी तुम्हाला वरणा वांग्याची आमटी कोल्हापूर पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. कोल्हापुरात वरणा असे ह्याला बोलतात, काही ठिकाणी पावटा बोलतात. तर तुमच्या ठिकाणी तुम्ही या भाजीला काय बोलता ते नक्की मला कमेंट करून सांगा. कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असणाऱ्या आमट्या घरोघरी आवर्जून आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्या जाणाऱ्या डाळ वांग्याची आमटी, डाळ बटाट्याची आमटी, डाळ शेवग्याची आमटी मी तुम्हाला दाखवली आहे.
तर मी आज तुम्हाला वरणा वांग्याची आमटी कशी करायची ते दाखवणार आहे. गरमागरम भातासोबत भारी लागते आमटी. या पद्धतीने तुम्हीही करून पहा, 2 घास जास्तच खाल. मला तर खूपच आवडते अशी आमटी. त्या आमटीसाठी आपल्याला कोथिंबीर आणि खोबरं आणि लसूण कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. जाडसर अशी पेस्ट करायची आहे ह्याची. 2 वांगे घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि वरणा सोलून घेतलेला आहे. वांगे टोमॅटो स्वच्छ धुवून कट करून घेणार आहे, बारीक चिरून घेणार आहे. इथे मी आमटीसाठी 2 ते 3 पळी तेल घातलं, जिरं टाकलं आणि जिरं छान असं फुलवून घेतलं. एक कांदा टाकलेला आहे बारीक चिरलेला, तो छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये मी इथे वरणा सोलून घेतलेला पाव किलो स्वच्छ धुवून टाकलेला आहे. वरणा आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. वरणा छान असा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आमटीला खूप छान चव येणार आहे आणि वरणाही शिजायला लवकर मदत होणार आहे. वरणा 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये केलेली पेस्ट टाकायची आहे तेलामध्येच. म्हणजेच मगाशी खलबत्त्यात केलेलं खोबरं आणि कोथिंबीर लसूण याची पेस्ट केलेली आहे ती यामध्ये टाकून छान असं 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. या पेस्टमुळेच आपल्या आमटीला खूप छान चव येणार आहे. लग्न समारंभात भाजी करताना म्हणजे वांग बटाट्याची भाजी करताना ही पेस्ट आवर्जून घालतात, त्यामुळेच त्या भाजीला मस्त अशी गावरान पद्धतीची टेस्ट येते. त्याच पद्धतीने या आमटीलाही सुवास येतो आणि टेस्ट येते. वांगी आणि टोमॅटो यामध्ये टाकून छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं, मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मस्त वरणामध्ये मीठ आणि वांग्यामध्ये मीठ उतरतं आणि छान चव लागते आमटीमध्ये. याच प्रोसेसमध्ये वरणाही लवकर शिजला जातो आणि आमटीतही वांगी शिजेपर्यंत वरणाही लवकर शिजला जातो आणि वांगी शिजायलाही खूप वेळ लागत नाही. चमचाभर हळद टाकली आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे. चटणी टाकल्यावरही 1 मिनिटभर आपल्याला छान असं हे सगळं परतून घ्यायचं आहे. मग अशी कोथिंबीर, खोबरं आणि लसूण मी खलबत्त्यात ठेचून घेतलेले, त्याचा अर्क लागला होता, त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि खळबळून मी यामध्ये टाकलं.
त्याचबरोबर 2 ते 3 वाट्या मी पाणी घातलेलं आहे यामध्ये.
ही आमटी अशी पातळच खूप छान लागते. आता आपल्याला 1 मिनिटभर छान अशी आमटी उकळून घ्यायची आहे. आमटीला छान अशी उकळी आल्यावर मंद आचेवर आमटी आपल्याला 1 मिनिटभर छान अशी शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही आमटी एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते गरमागरम भातासोबत किंवा भाकरी चुरूनही तुम्ही यामध्ये खाऊ शकता. जर तुम्ही कोल्हापूर निवासी असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल ही पद्धत, किंवा प्रत्येकाची थोडीफार वेगवेगळी आमटी करण्याची पद्धत असते. इथे मी त्याचबरोबर तांदळाची भाकरी करत आहे. तांदळाची भाकरी आमच्या घरात सर्वांना खूप आवडते. एका शेगडीवर भाकरी तर साईडच्या शेगडीवर मी भातही घातला होता, भातही झाला आहे. भात आता मी मुरायला ठेवला आहे. अशा पद्धतीने पूर्ण स्वयंपाक झाला आहे आजचा. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही भाकरी करू शकता, ज्वारी, तांदळाची, बाजरीची, नाचणीची किंवा चपातीही करू शकता. कारण गवारीची भाजी आणि ही चटणी कुठल्याही भाकरीसोबत किंवा चपातीबरोबर खूपच छान लागते. कोणतीही भाकरी अशी मस्त गरमागरम छान लागते. गरमागरम जेवताना अशी टम्म फुगलेली भाकरी, खालील बाजू मऊसूत कापसासारखी आणि वरची पापुद्री कुरकुरीत खुसखुशीत अशी गरमागरम भाकरी मस्त लागते. खरं तर सर्वात पहिला मी बिटाची कोशिंबीर बनवली होती, म्हणजे जेवताना आपल्याला तोंडी लावण्यासाठी थंडगार कोशिंबीर खायला भेटेल म्हणून. अशा उन्हामध्ये मस्त अशी थंडगार तीही बिटाची कोशिंबीर एक नंबर, काकडीची कोणतीही कोशिंबीर एकच नंबर.
बघू शकता ताटामध्ये मस्त अशी गरमागरम वरणा वांग्याची आमटी, गरमागरम तांदळाची भाकरी, गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही अशी मस्त अशी गावरान पद्धतीची झणझणीत चमचमीत हिरवी गवार. आणि अशा पद्धतीने गवार केली तर न खाणारे ही गवारीची भाजी आवडीने खातील. त्यासोबत भाकरीसोबत तोंडी लावण्यासाठी मस्त अशी ओल्या लसणाची खमंग चटणी, बीटाची कोशिंबीर, गरमागरम इंद्रायणी तुकड्याचा भात आणि गरमागरम इंद्रायणी तुकड्याच्या भातावर मस्त अशी खमंग आमटी आणि तीही कोल्हापूर पद्धतीने केलेली वरणा वांग्याची आमटी एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्हीही. ही लसणाची चटणी कशी खायची आहे माहिती आहे का? ह्या लसणाच्या चटणीवर मस्त अशी तुपाची धार किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेल किंवा दह्यासोबत खाऊ शकता. एकच नंबर कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी या जेवायला तुम्हीही जर तुम्हाला बीटाच्या कोशिंबीरची रेसिपी हवी असेल तर नक्की मला सांगा, नक्कीच तुम्हाला शेअर करेन.